नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सर्वांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये रेल्वे ग्रुप डीची परीक्षा कशी पास करावी, त्याची मेरिट लिस्ट कशी काढावी आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही 80+ मार्क कसे घेऊ शकणार या संदर्भातील हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज बनवलेला आहे. तर बघा, लक्षात घ्या की सर्वात आधी आपण स्वतःला कमी समजणं हे सोडून द्या, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी समजाल तोपर्यंत तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकणार नाही आहे. कारण आपल्यामध्ये जर आत्मविश्वास असेल की मी हे गोष्ट करू शकतो तरच ती गोष्ट आपण करू शकणार आहोत. जर तुम्ही आधीच कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर अभ्यास असेल किंवा कुठलाही धंदा असेल किंवा कुठलीही नोकरी असेल, प्रायव्हेट नोकरी असेल, प्रायव्हेट जॉब असेल, ते करताना जर तुम्ही निगेटिव्हमध्ये गेला तर तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकत नाहीत. उत्तर भारतातील मुलं ग्रुप डी असेल, MPSC, त्यांची BPSC असेल, UPPSC असेल, UPSC असेल, ह्या परीक्षा 21 21 22 22 वर्षामध्ये क्लिअर करतात आणि आपण 28 वर्ष, 30 वर्ष, 32 वर्ष झालो तरी रेल्वे ग्रुप डीची परीक्षासुद्धा पास करू शकत नाही. एवढे आपण कमजोर आहोत का? तर यासाठी काय स्ट्रॅटजी असले पाहिजे, कसा स्टडी प्लॅन केला पाहिजे, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्षात घ्या की कामयाबी ना मिले ये अलग बात है, कामयाबी ना मिले ये अलग बात है, पर मैं मेहनत भी ना करूँ ये तो गलत बात है, पर मैं मेहनत भी ना करूँ ये तो गलत बात है. कारण कामयाबी भेटेल, यश भेटेल किंवा नाही भेटेल ही गोष्ट वेगळी आहे, पण त्यासाठी आपण मेहनत घेतली पाहिजे आणि मेहनत घेताना कशा तऱ्हेने आपण स्मार्ट स्टडी केला पाहिजे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपला टॉपिक आहे आजचा की पहिल्याच प्रयत्नात रेल्वे ग्रुप डीची परीक्षा कशी पास करावी आणि 80पेक्षा जास्त गुण कसे मिळवावे. तर लक्षात घ्या की गणितामध्ये आपले 25 गुण आहेत 25 प्रश्नासाठी, बुद्धिमत्ता 30 गुण 30 प्रश्न असतात, विज्ञानामध्ये 25 गुण 25 प्रश्न असतात आणि सामान्य ज्ञानामध्ये 20 गुण 20 प्रश्न असतात. असे एकूण आपले रेल्वे ग्रुप डीमध्ये 100 प्रश्न आहेत, बरोबर आहे, 100 प्रश्न आहेत. आता गणित आणि बुद्धिमत्ता जर तुम्ही अभ्यास करत असाल किंवा सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही झिरो असाल समजा, तर तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, जर बुद्धिमत्ता तुम्ही एकदा माझ्या व्हिडिओमधून केलं किंवा तुम्हाला जो आवडत असेल त्यांचे लेक्चर बघून जर तुम्ही केलं तर या 30पैकी 30 गुण तुम्ही बुद्धिमत्तेमध्ये घेऊ शकता. आणि गणिताची जर तुम्ही झिरोपासून स्टार्टिंगपासून प्रॅक्टिस जर केली तर तुम्हाला 25पैकी 20 गुण भेटू शकतात. म्हणजे 30 अधिक 20 गुण किती झाले तुमचे, 50 गुण तुमचे एकदम हातचे आहेत जर तुम्ही परफेक्ट स्टडी केला तर. कंटिन्यूसमध्ये सातत्याने जर तुम्ही अभ्यास केला तर 50 गुण तुमचे गणित आणि बुद्धिमत्तेमधले कोणीही खाऊ शकत नाही. 50पेक्षा कमी तुम्हाला गुण हे कोणीच भेटू असं होणार नाही की तुम्हाला 50पेक्षा कमी गुण भेटतील. मग पुढे आलं विज्ञान. विज्ञानाचे आहेत 25 गुण आणि सामान्य ज्ञानाचे आहेत 20 गुण. आता बघा, विज्ञानामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की विज्ञान करताना त्याच्यामध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आणि बायोलॉजी आहे.
तर हे तिन्ही विषय आहेत. आणि विज्ञान फक्त एकच, तुम्हाला एकच पुस्तक क्लिअर करा. एक तर लुसेंटचं असेल तर लुसेंटचं आपलं हिंदीमध्ये पुस्तक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की विज्ञान जर करायचं असेल तुम्हाला मराठीमधून तर तुम्ही अनिल कोलते आणि सोबत सचिन भस्के हे दोन पुस्तकं मराठीमधून करा. अनिल कोलते प्लस सचिन भस्के. आता हे दोन पुस्तकं जर तुम्ही चांगल्या तऱ्हेने केले आणि त्याबरोबर जर तुम्ही PYQ जर विज्ञानाचे सॉल्व केले तर या 25 पैकी 20 गुण तुम्हाला भेटू शकतात. म्हणजे 50 अधिक 20 गुण झाले तुमचे 70 गुण तुम्हाला भेटू शकतात. एकदम हातचे मार्क आहेत. आता बघा, सामान्य ज्ञान असं आहे की सामान्य ज्ञान दर सेकंदाला बदलते आणि एवढं मोठं आहे की त्याचं आपण कॅल्क्युलेशन करू शकत नाही. इथंच आपले 70 गुण झाले. आता सामान्य ज्ञानामध्ये तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमचे चालू घडामोडीचे 13 प्रश्न असतात. म्हणजे या 70मध्ये जर 13 प्रश्न आपण चालू घडामोडीचे फक्त मिळवले तर 70 आणि 13 किती होतात रे? 83 मार्क तुम्हाला भेटू शकतात. 80 पैकी किती झाले? 80पेक्षा जास्त मार्क झाले. 100 पैकी 83 मार्क म्हणजे तुमची कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं रेल्वे ग्रुप डीमध्ये सिलेक्शन पक्क होणार आहे. तर सामान्य ज्ञानमधलं फक्त मी करंट अफेअर म्हटलं. आता करंट अफेअर मागच्या 2 वर्षाचा क्लिअर करायचा आहे. तर मागच्या 2 वर्षामधलं तर मागचे 6 महिने आणि त्याच्या अगोदरचं वर्ष म्हणजे 2023 पूर्ण, आणि जोपर्यंत आपली जुलै किंवा ऑगस्टमध्ये पेपर होणार त्या आधीचं तुम्ही घ्यायचं आहे 4-5 महिना, म्हणजे एक वर्ष 3-4 महिन्याचं तुम्हाला करंट अफेअर क्लिअर करायचं आहे. आणि थोडंफार तुम्ही भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, थोडीशी राज्यघटनेत नॉलेज असलं तर याच्यामध्ये सुद्धा तुमचे मार्क्स वाढू शकतात. तर 83 मार्क तुमचे हे फिक्स आहेत. म्हणजे एवढ्या तऱ्हेनं आपण जर अभ्यास केला, अशी थोडीशी स्टडी प्लॅनिंग केली तर 83 मार्क तुम्हाला भेटू शकतात. तर बघा, आजपासून जर आपण 26 जानेवारी आजची आहे, 26 जानेवारीचं आपण सोडलं, 27, 28, 29, 30, 31, 5 दिवस आपण सोडून दिले. समजा आपण 1 फेब्रुवारीपासून पाहिलं आणि 30 जूनपर्यंत जर पाहिलं तर जवळपास आपल्या हातामध्ये 6 महिने आहेत आणि 6 महिने म्हणजे टोटल 180 दिवस आहेत. 180 दिवस आहेत आणि 180 दिवसामध्ये म्हटले तर एका महिन्यामध्ये 4 आठवडे, तर 6 महिन्यामध्ये किती? 24 आठवडे आपल्याजवळ आहे. 24 आठवडे आपल्याजवळ आहेत. आता बघा, तुम्ही जर सिलेबस पाहिला असेल तर गणिताचे 12 ते 13 टॉपिक, बुद्धिमत्तेचे 12 ते 13 टॉपिक, विज्ञानाचे 12 ते 13 टॉपिक आणि सामान्य ज्ञानचे 12 ते 13 टॉपिक, म्हणजे जवळपास एका एका विषयाचे तुमचे 12, 13, 14पर्यंत टॉपिक आहेत. म्हणजे 24 आठवडे, 24 आठवडे आहेत. जर जवळपास तुम्ही एका आठवड्यामध्ये एकच जर टॉपिक केला, एका आठवड्यामध्ये एकच जर टॉपिक केला तर तो टॉपिक असा क्लिअर करा की तुम्हाला तो परत पाहण्याची गरज नाही पाहिले. आणि एका आठवड्यामध्ये एक टॉपिक केला तर 12 आठवड्यामध्ये तुमचे सर्व टॉपिक क्लिअर होतील आणि पुढचे 12 आठवडे तुमची रिव्हिजनसाठी तुम्हाला भेटू शकतात. पुढचे 12 आठवडे तुम्हाला या 24 आठवड्यामधले पुढचे 12 आठवडे तुम्हाला रिव्हिजनसाठी भेटू शकतात. इतका वेळ तुमच्याकडे आहे.
इतका वेळ आपल्याकडे आहे. आणि बघा, या 6 महिन्यामधले 180 दिवस झाले आणि आपण तासावर जर विचार केला तर 4320 तास तुमच्याजवळ आहेत. आणि या 4320 तासामधले जर तुम्ही फक्त 2000 तास जर दिले ना, फक्त जर तुम्ही 2000 तास या रेल्वे ग्रुप डीच्या परीक्षेसाठी दिले तर मी तर म्हणतो की तुम्हाला 100पैकी 100 गुण भेटतील. किती भेटतील? 100पैकी 100 गुण तुम्हाला भेटतील. 4320 तासामधले जर तुम्ही 2000 तास दिले तर 100पैकी 100 गुण तुम्हाला भेटू शकतात, पण त्यासाठी तशी तुम्ही मेहनत घेतली पाहिजे. आणि या 2000 तासामध्ये फक्त तुम्ही याच्याशी निगडीत अभ्यास केला पाहिजे, त्यामध्ये तुमचं दुसरं काही नसलं पाहिजे. ठीक आहे. बघा, आता स्टडी प्लॅन कुठल्या तऱ्हेनं करायचा, तर स्टडी प्लॅन बघा, एका दिवशी एकच टॉपिक करा. एका दिवशी नसेल होत तर 2 दिवस लावा, 3 दिवस लावा, 4 दिवस लावा, काही अडचण नाही. आताच तुम्हाला सांगितलं की एका टॉपिकला एक आठवडा दिला तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. एका दिवशी एकच टॉपिक करा, संध्याकाळी त्याचं परत रिव्हिजन करा, चालेल. रिव्हिजन काढल्यानंतर तो टॉपिक करताना त्याच्या नोट्ससुद्धा काढा, नोट्स काढा, स्वतःच्या हँड रिटन नोट्स काढा. नोट्स काढल्यानंतर पुढचे आपण PYQ solve करायचे आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, त्या टॉपिकवरचे कुठले PYQ आलेला असेल. जर तुम्ही गणिताचा ट्रिग्नोमेट्री हा चॅप्टर घेतला तर ट्रिग्नोमेट्री तुमचा एका दिवसात होणार नाही, तर तुम्ही 4, 5, 6 दिवस तुम्ही त्याला लावले, त्याच्यानंतर 7व्या दिवशी त्याची रिव्हिजन केली, ठीक आहे, नोट्स काढल्या 7 दिवसापर्यंत, त्यानंतर तुम्ही त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा सॉल्व करा, बघा ते पण नोट्समध्ये लिहा आणि तुम्ही ऑनलाईन टेस्ट पेपरसुद्धा सॉल्व करा. या तऱ्हेने जर तुम्ही कंटिन्यू अभ्यास केला तर तुम्हाला 80च्या वरती मार्क्स तर सहज भेटतील असं मला वाटते. जर उत्तर भारतातले मुलं करू शकतात तर आपण का करू शकत नाही. आता मी मागे व्हिडिओ टाकला होता की कट ऑफचा, आणि बराच तो व्हिडिओ मला म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून खूप व्हायरल झाला, कारण आपलं चॅनल जे आहे ते खूप छोटं आहे, त्या मानाने आतापर्यंत त्याला 22 ते 23K एवढे व्ह्यूज आलेले आहेत. पण त्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच मुलांचा कमेंट म्हटल्या की don't apply, it is a hard exam. अरे रेल्वे ग्रुप डीची एक्झाम हार्ड आहे, ग्रुप डीची एक्झाम हार्ड आहे, असं कसं काय म्हणू शकता यार आपण. अरे लक्षात घ्या, गावाकडचे मुलं असाल तर लक्षात घ्या, आपले आईवडील कष्ट करून आपल्याला शिकवत आहेत आणि त्या आईवडिलांचं भलं करण्यासाठी किंवा त्यांचे आयुष्य चांगलं करण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर आपलंसुद्धा आयुष्याचं लाईफ टाईम सेटलमेंट करण्यासाठी जर तुम्ही अभ्यास केला तर काही कठीण होणार आहे का? काही कालखंडासाठी जर तुम्ही एक स्टडी प्लॅन केला, काही गोष्टी जर तुम्ही जानू पिल्लू सोडल्या, रिकामटवळेपणा सोडला, नेत्यांच्या चादरा साफ करणं किंवा चादरा उचलणं जर सोडल्या तर मला तरी असं वाटत नाही की तुम्ही रेल्वे ग्रुप डीची परीक्षा पास नाही करू शकत. काही मुलांचे असे मला मेसेज आले की सर तो सिलेबस खूप टफ आहे. अरे सिलेबस कसला टफ आहे यार, सिलेबस 10वीच्या बेसवरचा आहे, कारण 10वी पासवरची परीक्षा आहे.
मी तुम्हाला सांगतो, आज तुम्ही झिरो असाल, झिरो झिरो जरी असाल, तुम्हाला बेरीज वजाबाकी जरी नसेल येत तर तुम्ही आतापासून जरी सुरुवात केली ना तरीसुद्धा तुम्ही 6 महिन्यामध्ये रेल्वे ग्रुप डीची परीक्षा पास करू शकता. आणि तुम्हाला काही अडचण आली तर मी इथं बसलेला आहे, तुम्ही मला कधीही कमेंट करा. आता काही कमेंट एकदम वायात असतात, त्यामुळे त्यांना रिप्लाय देणं पण एकदम कठीण असते. काय म्हणतात, सर बायको भेटेल का रेल्वे ग्रुप डी, जर माझा रेल्वे ग्रुप डीमध्ये जर मला जॉब लागला तर बायको भेटेल का? आता हा प्रश्न आहे का, याला काही आहे का काही विषय? म्हणजे प्रश्न कसला विचारला पाहिजे, काय झालं पाहिजे, काय असलं पाहिजे याचं तरी भान ठेवा, बरोबर आहे ना? तुम्ही जर गावाकडचे असाल तर तुम्हाला माहीत आहे, 1-2 वर्षे तुमचे निघून गेले आणि तुम्ही जर परीक्षा क्रॅक केली नाही तर तुम्हाला गावात जाणंसुद्धा मुश्किल होते. तोंड लपून जावं लागते गावामध्ये. गावाकडचे लोक जे आहे शेजारचे पाजारचे टोमणे मारणं चालू करतात, का रे झाला का रे रेल्वेमध्ये लागला का रे, का रे कलेक्टर झाला का रे, झाला का रे PSI, किती प्रश्न पास झाला रे, तू तर ते PSI होणार होता, तू तर रेल्वेमध्ये पॉईंट्समॅन लागणार होता, तू तर तो TC होणार होता, असे प्रश्न आपल्याला चालू होतात. आणि तुम्हाला आजच्या कंडिशननुसार माहीत असेल, मुलींचं जर आयुष्य पाहिलं तर मुलींचं आयुष्य फार शॉर्ट आहे. 18 वर्षामध्ये जर त्यांना 2-3 चान्स दिले जातात, 1-2 वर्ष, आणि त्यानंतर जर त्यांनी एक्झाम क्रॅक केली नाही तर सरळ शुभमंगल सावधान अशी गोष्ट असते. त्यामुळे तुम्हाला जो वेळ तुमच्या आईवडिलांनी दिलेला असेल किंवा तुम्ही जर तयारी कोणत्याही एक्झामची करत असाल, तुम्ही MPSC करत असाल, UPSC करत असाल किंवा आता रेल्वे ग्रुप डीची आपण बोलू राहिलो तर रेल्वे ग्रुप डीची तयारी करत असाल तर त्यामध्ये कठीण सातत्य तुमचं असलं पाहिजे, निरंतर तुमचा प्रयास असला पाहिजे आणि तुमचा जो सिलॅबस आहे सिलॅबस समोर ठेवूनच तुम्ही अभ्यास केला पाहिजे, ऑनलाईन टेस्ट सॉल्व केला पाहिजे, सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. बरेच मुलं म्हणतात की सर माझी परिस्थिती नव्हती. आता माहीत आहे, माझं तुम्हाला स्वतः उदाहरण सांगतो की मी या अगोदर रेल्वेमध्ये लागण्याच्या अगोदर मी बिगारी कामसुद्धा केलेलं आहे, मी सेक्युरिटीचं कामसुद्धा केलेलं आहे, मी शेतामध्ये निंदायलासुद्धा जात होतो. या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा मी अभ्यास केलेला आहे. कारण बघा, परिस्थिती माणसाला कधी घडवतही नाही आणि बिघडवतही नाही. जर तुम्ही परिस्थितीचा बाऊ करून जर तुम्ही तसेच घरी बसला आणि काम करत राहिला तर तुम्हाला आयुष्यभर तेच काम करावं लागेल जे तुम्ही गुलामगिरी आता लोकांच्या हातामध्ये करत असाल. आता बऱ्याच गावाकडचे मुलं आहेत किंवा शहरातले मुलं असतात. आता मुंबईमध्ये मी सध्या राहतो तर मुंबईमध्ये काय आहेत, प्रायव्हेट जॉब भरपूर आहेत. तर मुंबईमध्ये कुठं जर तुम्ही गेला तर 15,000 रुपयाचा जॉब आहे. तर 15,000 रुपयाच्या पैशामध्ये 15,000मध्ये तुमचं घर भागवणार आहे का रे? 15,000मध्ये तुमचं लाईफ सेटल होणार आहे का? पुढे जाऊन 20,000 होईल. आणि कंपनीमध्ये काम केल्यानंतर तुम्हाला माहीत असेल कंपनी ॲक्ट आहे की तुम्ही परमनंट जरी झाले असाल तरी तुम्हाला लगेच काढून टाकण्यात येते. त्यामुळे कंपनीवरती तुमचं आयुष्य टिकून राहू नका. पार्ट टाईम जॉब म्हणून तुम्ही जर करत असाल नो प्रॉब्लेम, पण त्याबरोबर तुम्ही अभ्यास करा. कारण काय आहे, मी खेडेगावचा आहे, मला खेडेगावातल्या मुलांचं वास्तव्य माहीत आहे. बरेच मुलं काय येतात पुणा मुंबई अशा ठिकाणी येतात 15,000 रुपये महिना कमवतात, 2-3 महिने राहतात, कपडे घेतले, टी शर्ट वगैरे घेतले, गॉगल घेतला, सेंट घेतले, गावामध्ये गेले की स्टाईल मारून आम्ही कंपनीत आहो, आम्हाला 50,000 रुपये पगार आहे, 30,000 रुपये पगार आहे. पण हे काही दिवसाचं सेटलमेंट असते. काही दिवसाचं म्हणजे जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही किंवा जोपर्यंत तुमच्यावरती काही जबाबदारी येत नाही, जसं तुमचं लग्न होते ना तुमची कंडिशन खराब होऊन जाते. जर खरंच तुमच्याजवळ आज वेळ आहे त्या वेळेचा तुम्ही फायदा करून घ्या आणि परिस्थितीचा बाऊ न करता तुम्ही तयारीला लागा. जागा कमी आहेत. बऱ्याच मुलांचा मला कमेंट आला की सर जागा पहिले 1 लाख होत्या 2022मध्ये, आता 32,000च आहेत. अरे भाई, आपल्याला एकच जागा पाहिजे यार, आपल्याला 32,000 जागा नाही पाहिजे, तुला एकच जागा पाहिजे. आणि तू तुझा विचार कर, तुला एका जागेसाठी लढायचा आहे, त्या 32,000चा काही घेणं नाही तुला. तुला एक जागा पाहिजे, तुला एक जागा भेटण्याशी मतलब आहे, तशी तू मेहनत केली पाहिजे, ठीक आहे ना. तशी तू मेहनत कर, तुला यश हमखास भेटेल, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि जाता जाता एवढंच की जो खो गया है उसे सोचा नहीं करते, जो मिल गया है उसे खोया नहीं करते, हासिल उन्हें मिलती है मंजिल जो वक्त और हालात पर रोया नहीं करते, जो वक्त और हालात पर रोया नहीं करते. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.